राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. राजमाता जिजाबाई, महाराणी येसुबाई, महाराणी ताराराणी, राणी लक्ष्मीबाई यांसारख्या कर्तृत्ववान स्त्रिया या भारतभूमीत होऊन गेल्या. त्यांच्यासारखाच महाराष्ट्राच्या मातीत आपल्या कर्तृत्वाचा ठसा ज्यांनी उमटवला त्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. अहिल्याबाईंचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी येथे मानकोजी शिंदे यांच्या घरी झाला. पेशव्यांचे पराक्रमी सेनानी मल्हारराव होळकर स्वारीवर असताना अहिल्यादेवी त्यांच्या निदर्शनास आल्या. अहिल्यादेवींची हुशारी आणि चातुर्य पाहून आपल्याला सून करून घ्यावी असं मल्हाररावांच्या मनात आलं. त्याप्रमाणे अवघ्या 8 वर्षांच्या असताना त्यांचा विवाह खंडेराव होळकर यांच्याशी झाला. कुंभेरीच्या वेढ्यात तोफेचा गोळा लागून अहिल्यादेवींचे पती खंडेराव ठार झाले. अहिल्यादेवींना ही गोष्ट समजल्यावर त्यांना खूप दुःख झाले. शोक अनावर झाला. पती गेल्यानंतर मागे राहण्यात काय अर्थ आहे असा विचार करून त्या सती जायला निघाल्या होत्या. मात्र त्यांचे सासरे मल्हाररावांनी पुत्रवियोगाचे दुःख बाजूला सारून सती जाण्याचा पवित्रा घेतलेल्या अहिल्यादेवींना त्यांच्या निर्णयापासून परावृत्त केलं. अहिल्यादेवींना लहानपणीच शिक्षणाचं बाळकडू मिळालं होतं. मल्हाररावांनी अहिल्यादेवींना लष्करी आणि मुलकी कारभाराचे कामकाज शिकवले. अहिल्यादेवीसुद्धा या कामकाजात पारंगत होत होत्या. अहिल्यादेवींची एकंदरीत काम करण्याची पद्धत पाहून अहिल्यादेवी मुलकी व लष्करी कारभार यशस्वीपणे पाहतील असा विश्वास मल्हाररावांना होता. अहिल्यादेवींनी हा विश्वास सार्थ ठरवला. मल्हारराव सारखे स्वाऱ्यांवर असायचे, तेव्हा त्यांना रसद पुरवठा करण्याचे काम, नवीन सैन्य भरती, मुलकी कारभार योग्य पद्धतीने हाताळून अहिल्यादेवींनी त्यांची कर्तबगारी सिद्ध केली. अहिल्यादेवींवर पूर्व माळवातील 2 जिल्ह्यातील कारभाराची घडी नीट बसवण्याचे काम मल्हाररावांनी सोपवले होते आणि अहिल्यादेवींनी हे काम चोखपणे पार पाडले. पती खंडेराव गेल्याचे दुःख अजूनही त्यांच्या मनात होतं. तशातच त्यांच्या मनावर दुसरा आघात झाला.
होळकरांच्या घरात आल्यापासून वडिलांसारखं प्रेम करणारे मल्हारराव काळाच्या पडद्याआड गेले. हे कमी होतं की काय म्हणून पुढील काही वर्षांतच अहिल्यादेवींचा लाडका मुलगा मालेराव यांनाही काळाने हिरावून नेले. अशा दुःखी आणि कठीण परिस्थितीत इंदोरहून कारभार पाहणे अहिल्यादेवींना अवघड जात होते. म्हणूनच त्यांनी त्यांची राजधानी महेश्वरम येथे हलवली. सर्व दुःख बाजूला सारून मुलकी कारभार व मुख्य म्हणजे माळव्यातील होळकरांचा प्रदेश सुखी कसा होईल याकडे लक्ष केंद्रित केले. उत्तर आणि दक्षिण भारतात सारख्या लढाया चालूच होत्या. परंतु जोपर्यंत माळव्याचा कारभार अहिल्यादेवी पाहत होत्या तोपर्यंत होळकरांच्या प्रदेशावर कोणत्याही शत्रूने हल्ला करण्याचं धाडस केलं नाही. त्यावरूनच अहिल्यादेवींच्या मुत्सद्देगिरीची आणि चोख कामगिरीची कल्पना येते. अहिल्यादेवींची न्यायव्यवस्था चोख होती. न्याय निष्पक्ष आणि शिक्षा कठोर होती. अहिल्यादेवींनी माळव्यात आणि माळव्याबाहेर लोकांना उपयोगी पडतील अशी कामं केली होती. माळव्याप्रमाणेच द्वारका, वाराणसी, गया, रामेश्वर यांसारख्या तीर्थक्षेत्रांवर देवळं, नद्यांवरील घाट, धर्मशाळा, पाण्याचे हौद, विहिरी, अन्नछत्रे अशी लोकोपयोगी कामे अहिल्यादेवींनी केली. अहिल्यादेवींनी गोरगरीब जनतेसाठी काम केल्यामुळे लोकांनी त्यांना पुण्यश्लोक, राजमाता, देवी अशी उपाधी दिली. पती खंडेराव व सासरे मल्हारराव यांच्यानंतर जवळपास 30 वर्ष होळकर दौलतीचा कारभार यशस्वीपणे पाहत अहिल्यादेवींनी मल्हाररावांचा विश्वास सार्थ करून दाखवला. धर्मनिरपेक्ष, न्यायी, चारित्र्यशील आणि धार्मिक असणाऱ्या अहिल्यादेवींचा मृत्यू 13 ऑगस्ट 1795 रोजी महेश्वरम येथे झाला.